नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pahila Number या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आंतरराष्ट्रीय न्यायालय काय आहे, या आंतरराष्ट्रीय न्यायालयाची स्थापना कधी झाली आणि ते कोठे आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहोत. चला तर पाहूयात याविषयीची सविस्तर माहिती. आंतरराष्ट्रीय न्यायालयाची स्थापना 1945 मध्ये संयुक्त राष्ट्राच्या सनदेद्वारे करण्यात आली. आंतरराष्ट्रीय न्यायालय हे संयुक्त राष्ट्रांच्या प्रमुख 6 अंगांपैकी एक आहे. आंतरराष्ट्रीय न्यायालय हे नेदरलँड्स देशातील हेग या शहरातील पीस पॅलेस मधून आपले कामकाज चालवते. दोन किंवा अनेक देशांतील वादविवाद आणि अनेक कायदेशीर बाबींचे निराकरण हे आंतरराष्ट्रीय न्यायालयात करण्यात येते. आता पाहूयात आंतरराष्ट्रीय न्यायालयाची संरचना. आंतरराष्ट्रीय न्यायालयात एकूण 15 न्यायाधीश असतात आणि या 15 न्यायाधीशांचा कार्यकाल हा 9 वर्षांचा असतो. या न्यायाधीशांची निवड संयुक्त राष्ट्र महासभा आणि संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदद्वारे केली जाते. निवडून येण्यासाठी संयुक्त राष्ट्र महासभा आणि संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद या दोन्हीमध्ये उमेदवाराला बहुमत मिळाले पाहिजे. एकाच देशातील दोन नागरिकांना आंतरराष्ट्रीय न्यायालयात न्यायाधीश म्हणून निवडले जात नाही. दर 3 वर्षांनी 1/3 जागांसाठी निवडणुका होतात आणि निवृत्त न्यायाधीशांची पुन्हा निवड होऊ शकते. आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे सदस्य हे पारदर्शकपणे काम करतात. ते कुठल्याही देशाचे किंवा सरकारचे प्रतिनिधित्व करीत नाहीत. आता पाहूयात आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे 15 न्यायाधीश कोणत्या देशामधून घेतले जातात. आफ्रिका या देशातून 3 तर लॅटिन अमेरिका आणि कॅरेबियन मधून 2 न्यायाधीश निवडले जातात. तर आशियामधून 3 तर पश्चिम युरोप आणि इतर राज्यांतील 5 न्यायाधीश निवडले जातात आणि पूर्व युरोपमधून 2 न्यायाधीश निवडले जातात. तर असं हे आंतरराष्ट्रीय न्यायालय नेदरलँड्स देशातील हेग या शहरात स्थित आहे. तर मित्र हो, ही होती आंतरराष्ट्रीय न्यायालयाबाबतची माहिती आणि निवड प्रक्रिया. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसह पाहत राहा Pahila Number. धन्यवाद.